काय आता जुळलेली ती.
कोणाकडे देत आहे ना?
जुळलेले आहेत, अर्धे झालेत, अर्धे झालेले आहेत मित्रांनो, जुळलेले आहेत.
हा.
कामाला का दोन्ही खांदी चालतात मित्रांनो.
कामाला पक्के आणि
किंमत काय सांगता?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपयाची किंमत सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जादा होईल.
कमी जादा.
ह्यो
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. कशाला हाकल्याला येऊ?
तो शेती कामाला आणलेला.
शेती कामाला. टायरच्या बोलीत,
बोलीत नाही टायरच्या नंतर.
टायरच्या बोलीत पहा मित्रांनो, हे देत नाहीत. जर हे हे टायरच्या बोलीत आहेत, दाताला
हे टायरच्या बोलीत. दाताला काय आता जुळलेतच म्हणायचं बा.
जुळलेले आहेत मित्रांनो. यांची किंमत काय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. देण्या घेण्यात कमी जादा होईल. ही जोड ही
त्यांचे सांगायला एक पाच.
एक लाख पाच हजार सांगतात मित्रांनो, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
हा.
तुमचं गाव सांगा.
बालगाव.
भालगावचे आहेत. नाव?
जायभाये सुरेश.
सुरेश जायभाये व्यापारी, भालगाव. Mobile number?
नव्वद अकरा एक्क्याण्णव अडतीस शेहेचाळीस.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला गॅरंटीचे बैल जर खरेदी करायचे असेल तर नक्की जायभाये पाटलाला कॉल करू शकता आणि असे बैलजोड खरेदी करू शकता.
चार चार.
चार चार कामाला
कामाला फुल चालू.
फुल चालू आहे पहा मित्रांनो.
हा,
बोधेगावच्या बाजारात पूर्ण कामाची गॅरंटी दिली जाते पहा. काय किंमत काय सांगता?
साठ हजार रुपये.
साठ हजार. देण्या घेण्यात पहा मित्रांनो, एकदम देखणे वासर आहेत पहा.
करू कमी जास्त.
साठच हजार रुपये सांगतात आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाते पहा. तर आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. ही जोड
पंचावन्न हजार.
यांचे पंचावन्न सांगायला, खाली पंचावन्न हजार, देण्या घेण्यात कमी जास्त.
करू कमी जास्त.
कामाला
कामाला फुल चालू आहे इथं.
दोन्ही जोड फुल चालू आहेत.
हां.
तुमचं नाव सांगा.
राजेंद्र भीमराव जायभाये
थाटे.
थाटे.
Mobile number?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचवीस अठ्ठेचाळीस चौसष्ट.
पहा मित्रांनो, त्यांच्याकडे पूर्णपणे कामाची खात्री दिली जाते. जर तुम्हाला अशी जर वासरं जर खरेदी करायची असेल तर नक्की त्यांना कॉल करा. जर घ्यायचे असेल तरच कॉल करा, मोगम काय कॉल करू नका. धन्यवाद. कसे दाताला? पहा मित्रांनो, आदत आदत बच्चे आहेत, एकदम देखणेत, काळू बाळू आहेत. काय किंमत काय सांगता? एक लाख एक लाख पाच हजार रुपये सांगतात मित्रांनो, पण देण्या घेण्यात कमी जास्त होईल. आणि तुम्ही म्हणता एवढुलेच गोरे आहेत आणि लई किंमत आहे. पहा, जो माणूस पारख बाजे तोच माणूस हे गोरे खरेदी करू शकतो पहा. आणि एक नंबर वासर आहेत, असे शिंगात तळा खुरात एकदम सारखे आहेत पहा. मग कुठले आहेत? कर्नाटक. पहा, कर्नाटकवरून आणलेले आहेत वासरं, तुम्ही पाहू शकता. मागून पुढून वासरं पाहू शकता पहा. एक नंबर अशी देखणी बैल जोडे. तर त्यांचा आपण मोबाईल नंबर घेणार आहोत. तर त्यांचा मोबाईल नंबर मी सांगतो, त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याहत्तर एकोणचाळीस दहा. पहा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुमचं गाव सांगा. नजीक नजीक बाबुळगाव. नाव?
अं, प्रवीण अं, घाडगे पाटील आहेत पहा, त्यांच्याकडे गोरे उपलब्ध आणि ते ह्याच पद्धतीचे गोरे आणत असतात पहा. बोधेगाव मार्केटला त्यांची या ठिकाणी दावण असते पहा. त्यांच्याकडे पूर्णपणे पहा, पूर्ण वासरं तुम्हाला दाखवू शकतो मी पहा. आदत दोन दात असे वासरं असते पहा. फोडनड सगळी त्यांची असते पहा आणि एक नंबर बैलजोड असतात पहा त्यांच्याकडे. होय, यांचे फोडनड काही सगळ्या बोलीत
सगळे सगळे बोलीत राहू. परिचयातले असले तर पैशाला थांबू.
पहा. आणि जर बोधेगाव परिसरामधले असले तर ते पैशाला बी थांबतात पहा मित्रांनो. पहा, तुम्ही वासरं पाहू शकता, एकच नंबर वासरं आहे. किंमत
याचे सांगायला बेचाळीस आहे.
सांगायला बेचाळीस, देण्या घेण्यात कमी जास्त होतील पहा. पूर्णपणे वासराची दावण आहे. हे
यांचे सांगायला पासष्ट आहे.
हे सांगायला पासष्ट, दाताला हे दोन दोन दात आहेत, देण्या घेण्यात कमी जास्त.
दोन दोन दाते.
हे वासरं आदत दोन दात, ही शर्यतीसाठी आहे काय?
हे आता दोन दाते. हा, शर्यतीसाठी बी.
शर्यतीसाठी बी आहे आणि शेती कामासाठी आहे. तुम्हाला ज्यासाठी लागतील त्यासाठी उपलब्ध आहेत पहा. हे यांचे साठ साठ हजार रुपये आहेत. हे
सगळ्या कामाला चालू, दोन दोन दात.
हे सगळ्या कामाला चालू आहे, दोन दोन दात. किंमत सांगायला सत्तर हजार रुपये येतं, पण देण्या घेण्यात कमी जास्त.
सांगायला सत्तर आहे.
किमती एकदम कमी असतात मित्रांनो, ते काय लई जादा सांगत नाहीत, डायरेक्ट पाणी तोडायला लई लावीत नाहीत बा. हे यांचे पंचावन्न हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होते.
पंचावन्न हजार.
हे बच्चे
याचं एकतीस हजार रुपये सांगायला.
याचे एकट्याचे का?
हा, एकतीस.
पहा, एकट्याचे एकतीस हजार आहे पहा. देखणं वासरू आहे, एक नंबर. तर अं, देण्या घेण्यात कमी जास्त. त्यांचा परत एकदा मोबाईल नंबर सांगतो पहा, त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याहत्तर एकोणचाळीस दहा. कारण त्यांचा बी घेतला असता, पण ते म्हणले आमचा मोबाईल नंबरच पाठ नाही पहा. एवढी गाडी.
बाकी काही डोक्यात घ्यायचं नाही. दाताला अजून आवरली नाही.
अं, किंमत सांगायला बत्तीस हजार, देण्या घेण्यात कमी जास्त.
बत्तीस सांगायला आहेत. हा, देण्या घेण्यात जर कमी जादा होऊन जाईल.
हे गावरान
गावरान दुईचे साठ हजार सांगायला आहेत.
दोनशे साठ, देण्या घेण्यात कमी जास्त.
हा, देण्या घेण्यात कमी जास्त होऊन जाईल.
हे हे कोणती जात आहे?
हे पाचोड साईड सोटरी. हा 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 चार दात, सहा दात.
सोटरी, पाचोड साईडचा माल आहे पहा मित्रांनो. यांची किंमत हा चार दात सहा दात, सांगायला पंचावन्न हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होतील.
पंचावन्न सांगायला आहेत, पंचावन्न. हा, कमी जादा होईल.
शिवास्त्र
होय, बरोबर.
बोला.
हे कसे येतं दाताला?
दोन दोन.
दोन दोन. किंमतीला
किमती सांगायला पंचावन्न.
सांगायला पंचावन्न, देण्या घेण्यात कमी जास्त. पूर्ण कामाला चालू.
कमी जादा होईल का? गाडी चालू आहे.
हा व्यवहार झाले हो.
गाडीला, बैल गाडी. कमी जादा होईल.
बरं, चालतंय. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्केचाळीस एकावन्न सोळा.
हं. अं, नाव?
विठ्ठल केदार थाटे.
थाटे.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न शहात्तर छप्पन.
हे हं. पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल तर तुम्ही बोधेगाव, शेवगाव, आडवारी जरी गेले त्यांच्या थाट्यामध्ये दावण आहे पहा मित्रांनो.
दाव नाही.
तरी तुम्ही बैलजोड तुम्हाला विक्री जरी करायची असेल तरी त्यांना कॉल करू शकता आणि बैलजोड विक्रीही करू शकता पहा.
नाही ना.